जिवंत काठी आलाय, दाखव रे. हे बघा जिवंतच आहे काठी, बघा कशी करते. बघा मावरा धुवायचं काम चालू आहे या बाजूला. तर नमस्कार मित्रांनो, तर आपली चौथा भाग आहे, झालेला आहे सुरुवात घ्यायला. बघूया काय मासे सापडतात. हे बघा तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये, सुरुवात तर झालेली आहे घ्यायला चौथी डोर, म्हणजेच आपला चौथा भाग. बघूया काय मासे सापडतात ते. आपला तांडेल आहे नंदन पाटील आणि या बाजूला आपली चौथी डोर घेत आहेत.
लोक बांधून लावू, लहान मोठा बांधला तरी चालेल. त्या डोरीला गाव कमजोर आहे. लोक बांधव तो मोठा त्या डोरीला काय बांधलं तरी चालेल. हा घे जायचे घे घे.
चौथी डोर मित्रांनो, भार बघा किती आलेला आहे पागीवर, एवढी टाईट झालाय बघा एवढी पाग.
ए या डोरीला लोक बांधतो मोठा मोठा बांध. कारण तुला अंकोल आहे ना जाऊ मग उदाराला त्याला एक मामूली हाताला पाहिजे.
आणि या बाजूला आपली चौथी डोर आता येईल थोड्या वेळात.
ए तुम्ही
बघूया काय मासे सापडतात ते आपल्या चौथ्या डोरीला.
आटा घाल, आटा घाल, एक आटा घाल, एक आटा घाल. अपो
नंदन काहीतरी बोल दोन शब्द.
आमच्या बोटीची मच्छी घ्यायला या.
<laughs> नक्की या नंदनच्या बोटीची मच्छी घ्यायला तुम्ही पण. आणि आपली व्हिडिओ कितपर्यंत पोहोचली ना मित्रांनो ते पण सांगा या व्हिडिओमध्ये.
घे घे तुम्ही घे.
<laughs> तर बघा मित्रांनो या बाजूला आपली चौथी डोल पण आलेली आहे.
जाऊन दे. हे बघ, एक सोड सोड.
बघूया मित्रांनो काय मावरा सापडते या डोरीला पण.
तांदूळ पण पुढे आणि हळू. पलांगे नाही होती सवय तुटलाय.
ओढे टाक रे, ओढे टाक.
जिवंत काठी आलाय, दाखव रे. हे बघा जिवंतच आहे काठी, बघा कशी करते, जिवंतच आहे. आणि या बाजूला आपले ढोल घ्यायला सुरुवात झाला आहे. साईनाथ ताणार आहे वरची बाजू आणि त्या बाजूला ते खालची बाजू जाणार आहेत. तर मित्रांनो बघा आपली चौथी डोल पण घ्यायला सुरुवात झालेली आहे या बाजूला. बघूया आपण डोरीला काय मावरा सापडते ते. घ्यायला तर सुरुवात तर झालेली आहे. आणि आपली ही जागा तर फिक्स आहे, याच्यावर उभं राहायचं आणि व्हिडिओ शूट करायची. तर डेलीचे व्हिडिओ तुम्ही किती बघितले असेल नंदनच्या बोटीमधले. आपण डेली इकडेच असतो या कोपऱ्यात. आपला कोपरा हा तर फिक्स असतो या बाजूला.
काय रे लिंबू
या बाजूला बघा मांदेळी आहेत, बोंबील आहेत, सर्व लागलेले आहेत.
लावला लगेच घेर,
लगेच लाव घेर. काय माणूस
बघा बोंबील आलेला आहे या बाजूला. कचरा पण खूप पडलेला आहे डोरीत.
माझी बाजी
हे बघा तुम्हाला दिसत असेल कचरा किती आलेला तो. आणि वाक्य आहे. हे तुम्हाला दाखवतो मित्रांनो खोला आल्यावर किती कचरा पडलाय तो आपल्याला डोलीमध्ये. मावरा पण पडलेला आहे.
शिवण शिवण
हे बघा मित्रांनो आपला खोला पण आलेला आहे या बाजूला चौथ्या डोरीचा.
सांगणार मी
खोल आहेत, आता मावरा धुवत आहेत. आणि या बाजूला काठी लागलेली आहे, जिवंत काठी आहे. हे बघा बघा मावरा धुवायचं काम चालू आहे या बाजूला. बघा आपला मावरा पण आलेला आहे या बाजूला.
कचरा बघा, कचरा जरा.
जेलीफिश पडलेले आहेत, जेलीफिश किती आहेत बघा, त्याच्यासोबत कचरा आलेला आहे. हे बघा माकुला आहे बारकुसा,
काय
सोडून देऊ त्याला. जेलीफिश किती आलेले आहेत बघा.
चौथी आवाजले
आणि शिवण आलेलं आहे लहान, तिला आपण सोडून देणार आहोत आता.
काय
आणि पापलेट आहे लहान सापडला आहे, जिवंतच आहे. कचरा बघा किती आलेला आहे.
कचरा काढा, कचरा.
जेलीफिश पण तेवढेच आलेले आहेत.
वाढला ना
बघा शिवण सापडलेलं आहे, केवढूशी आहे बघा.
बोंबील वाढला पण
सोडून देऊ दिला पाण्यामध्ये.
सर्व काढ खाली बोंबील मस्त रसू त्याच्यावर.
बोंबील मावरा आहे. जेलीफिश पण तेवढेच लागले आहेत.
पुढं
हे बघा जेलीफिश.
वरती बघ गेला तिचे.
3 वर्ष झाले वक्तीला.